पैठण नगरपालिका गडावर शिवसेना भुमरे गटाचा विद्याभूषण कावसानकर हा किल्लेदार प्रचंड मतांनी विजयी झाला आहे. सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाच्या विद्याभूषण कावसानकर या तीन हजार सातशे अकरा मतांनी दणदणीत विजयी झाल्या आहेत. पैठण नगरपालिकेच्या बारा प्रभागांमधून पंचवीस नगरसेवक पदासाठी झालेल्या या निवडणुकीत खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास बापू भुमरे यांच्या शिवसेना गटाचे तब्बल सतरा नगरसेवक उमेदवार एक हाती निवडून आल्याने भाजपच्या ताब्यातून गड घेण्यात शिवसेना यशस्वी ठरली आहे. या निवडणुकीत काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा पराभव झाला असला तरी चार नगरसेवक निवडून आणण्यात माजी मंत्री अनिल पटेल यांना यश आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे दोन्ही उमेदवार विजयी झाले असून ठाकरे गटाचा एक उमेदवार तर सत्ताधारी भाजपचा फक्त एक उमेदवार निवडून आला असून शरद पवार गटाची तुतारी मात्र या निवडणुकीत भोपळाही फोडू शकले नाही. विजयी उमेदवारांची पैठण शहरातून वाजत गाजत गुलाल उधळत फटाके फोडून जल्लोष साजरा करत मिरवणूक काढण्यात आली. पैठण तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये ही मतमोजणी प्रक्रिया पार पडली. पैठण निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार ज्योती पवार व सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्य अधिकारी पल्लवी अंभोरे यांच्या प्रमुख नियोजनाखाली तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील व पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी कडक पोलीस बंदोबस्तामध्ये प्रक्रिया पार पाडली. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.